सर, एक निश्चित की नंदुरबार जिल्ह्यामधल्या चार विधानसभेपैकी एकच अक्कलकुवा विधानसभा ही शिवसेनेची आहे आणि शिवसेना त्या ठिकाणी लढवेल असं सर्वप्रथम संकेत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून या विधानसभेचा प्रभारी म्हणून माझी नेमणूक झाली आहे. धुळे आणि धुळे शहर आणि अक्कलकुवा, तर या दोन विधानसभेकडे जास्त लक्ष आहे. मला आत्मविश्वास आहे, महाराष्ट्राचा एक नंबरचा विधानसभा मतदारसंघ अक्कलकुवा आहे. एक नंबरचं खातं हे शिवसेनेचंच उघडायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो आहोत. मागच्या वेळेला सुद्धा ही आज टीमने आमच्या दादाला आमच्या शिवसेनेच्या प्रवेशाच्या अगोदर उमेदवारी जाहीर करून दिली होती, तरीसुद्धा आम्ही आमच्या दादासाठी प्रयत्न केले आणि सगळ्यांनी प्रयत्न केले, म्हणूनच आदरणीय आमशा दादा 80,000वर गेले. हे सत्य आहे, ते पण नाकारू शकत नाही. परंतु आत्ता पक्ष ज्यालाही उमेदवारी देईल, कारण विजू पराडगेसुद्धा दोन टर्मपासून मागे दुर्दैवानं हारले आहेत. मागे हे सगळे एकत्र होते आणि त्यावेळेला ज्याला आत्ता संधी मिळेल, दुसऱ्याला पुढच्या वेळेला संधी मिळेल असं यांनी ठरवलं होतं. आता जेही ठरेल, मला वाटतं की आमच्या दादाने मोठ्या विचारानं, त्यांचे 3 वर्ष अजून आमदारकीचे बाकी आहेत, तर या दोघं त्यांच्याच मित्रांच्यापैकी कोणाला बी संधी द्यावी असं मला वाटतं. नेतृत्वाला आम्ही कळवलेल्याच आहेत आमच्या भावना आणि नेतृत्वसुद्धा जनसामान्यांच्या भावनांची कदर करेल असं मला तरी वाटतं.
असं काही
मध्ये मागायचा नैतिक अधिकार सगळ्यांना आहे. जो पक्षासाठी झटतो, राबतो, काम करतो, त्याला असं वाटतं की जेव्हा माझी वेळ येईल तेव्हा पक्ष मला संधी देईल. शिवसेनेने त्यांना पक्ष पक्ष म्हणून शिवसेनेने त्यांना संधी दिलेली आहे. 3 वर्ष झाले ते एकतर्फी बॅटिंग विधान परिषदेमध्ये करतात आहे आणि अजून 3 वर्ष त्यांना शिल्लक आहेत, तर त्यांनी ती बॅटिंग कंटिन्यूस, ती इनिंग कंटिन्यूस ठेवावी आणि विधानसभेमध्ये मात्र दुसऱ्याला संधी द्यावी अशी मागणी आम्ही त्यांच्याकडेही केली आहे आणि नेतृत्वाकडे सुद्धा केलेली आहे.
राहणार आहे नेमकं कशी परिस्थिती?
पद्माकर दादाच्या कडनं ही अपेक्षा नव्हती. तुम्ही आरक्षण मागा. बघा, मराठा आणि ओबीसी सारखं सारखं म्हणतात की ओबीसींचं आरक्षण न काढता मराठ्यांना आरक्षण देणार आहे. आता मुख्यमंत्र्यावर बी तुम्ही विश्वास नाही ठेवणार, तसंच हे आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आहे की आदिवासीच्या आरक्षणाचा 1 टक्कासुद्धा कमी करणार नाही, पण दुसरे बी मागायचा दुसऱ्यांना अधिकार आहे, तर धनगरांना सुद्धा आरक्षण द्यायचं असेल तर कसं देता येईल हे याच्यासाठी पक्ष प्रयत्न करत आहे. पण मला वाटतं, मी ऐकलेलं नाही आहे ती क्लिप, पण पद्माकर दादांनी कॅपॅसिटीपेक्षा जास्त बोलून दिलं होतं आणि माझे ते जुने मित्र आहेत म्हणून त्यांना आज ताकीद दिली फक्त की याच्यानंतर जर मुख्यमंत्र्याचा अपमान कोणी बी केला तर त्याला नक्की जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही. हे 100% सत्य आहे.
आजपासून
झाली आहे, पण आता लोक मुहूर्त बघतात. मी तर श्राद्ध पक्षामध्ये नगरपालिकेची निवडणूक लढलेला पुढारी आहे आणि श्राद्ध पक्षामध्ये निवडणूक लढलो होतो तेव्हा 37 पैकी 36 माझे निवडून आले होते. तर मला तर श्राद्ध पक्ष लढणं आहे असं मला तरी वाटतं.
ठीक.